Hey everyone, मी आहे अंजली आणि आज आपण जाणार आहोत खाटू श्याम मंदिर. चला तर मग. तर आपण आहे बँगलोरमध्ये आणि आपल्या घरातनं आपण निघालो आहे. आपली कॅब पण आलेली आहे आणि जाता जाता मी तुम्हाला थोडं बँगलोर पण दाखवणार आहे. आणि हे जे मंदिर आहे हे बानेरगट्टामध्ये आहे आणि आता आपण पोहोचतच आलो आहे. आणि आम्ही अगदी सकाळी सकाळी आलो आहे, साडेआठ नऊ वाजता, त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये स्टोरी सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की एक असा योद्धा जो चाळीस मिनिटात महाभारत संपवू शकत होता, तो होता बार्बरिक, घटोत्कचचा मुलगा. श्रीकृष्णाकडून मिळालेले तीन अमोघ बाण यांचं खरं सामर्थ्य. बार्बरिकने एकच वचन घेतले होते, जो हरणार त्याच्याच बाजूने मी लढेन. कुरुक्षेत्रात त्याला वाटलं कौरव हरतील. हे पाहून श्रीकृष्णाने ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि दान मागितले, तुझं शिर दे. दानवीर बार्बरिकने क्षणाचाही विचार न करता ते केले. त्याच्या त्या त्यागामुळे प्रसन्न होऊन श्रीकृष्णाने म्हटले, कलियुगात तू माझ्या नावाने पूजला जाशील. आज तोच बार्बरिक आहे खाटू श्याम बाबा, जो हारलेल्यांचा आधार आहे. म्हणून असे म्हणतात, हारे का सहारा बाबा श्याम हमारा. आणि मस्त असं आमचं छान दर्शन सुद्धा झालं. आणि आजूबाजूला सुद्धा मंदिरं आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे आहे रामाचं मंदिर, हे आहे तिरुपती बालाजीचं मंदिर आणि हनुमानजीचं आहे, खाटूश्याम बाबा, कृष्णाचं, महादेवाचं, असे चार पाच मंदिरं तिथे आहेत. आणि इथे आजूबाजूला असे चिकूचे पण झाडं होते आणि सुंदर असं आमचं दर्शन झालं. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.